लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा. तर माता भगिनींनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजना खात्यात 3000 रुपये. तर माता भगिनींनो, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. महिलांच्या खात्यात थेट 3000 रुपये जमा होणार असल्याची माहिती आहे. लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याच्या हप्त्याचे पैसे एकत्रित देण्यात येणार असल्याचे समजत आहे. महायुती सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे महिलांना लवकरच पैसे मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात लवकरच 3000 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. कारण हिवाळी अधिवेशन चालू आहे. त्यामुळे अधिवेशनादरम्यान आणि सर्व आमदार, खासदार, मुख्यमंत्री अधिवेशनामध्ये आहेत, तरी पण 15 डिसेंबरनंतर लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. कारण स्थानिक स्वराज्य आणि महानगरपालिका निवडणुका होणार आहेत. त्यामुळे महानगरपालिका निवडणुकीआधीच लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार आहेत. नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्याचे एकत्रित लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार आहेत. तर माता भगिनींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.